लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या सीबीएस बसस्थानकाच्या आवारात स्मार्ट रोडच्या बाजूने असलेले गुलमोहराचे भले मोठे झाड सोमवारी सायंकाळी पावणे सहा वाजेच्या सुमारास अचानक उन्मळून पडले. यावेळी झाडाखाली पार्किंग केलेल्या दोन कार दबल्या गेल्या. यामध्ये एका वकिलाच्या कारचा तर संपूर्णतः चेंदामेंदा झाला. सुदैवानं या दुर्घटनेत जीवितहानी टळली आहे. या दुर्घटनेत दीपक जाधव हे जखमी झालेले आहेत. बसस्थानकाच्या पाठीमागील बाजूस काही वृक्ष आहेत. गुलमोहराचे झाड खोडापासून उन्मळून कोसळले. यावेळी झाडाखाली पार्किंग केलेल्या ॲडव्होकेट बंडू नाना डांगे यांच्या कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. तसेच सुयोग बागुल हे प्रवाशांना सोडण्यासाठी बस स्थानकावर आलेले होते. यावेळी त्यांनी देखील कार त्याच झाडाजवळ उभी केली होती. हे झाड कोसळल्यानं त्यांच्या कारचं देखील नुकसान झालेलं आहे. जाधव हे वर्तमानपत्र वाचत होते. झाड पडल्यानं फांद्यांचा फटका बसल्यानं त्यांना मुकामार लागलाय. त्यांना अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीनं देवदूत वाहनातून शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवलेलं आहे. घटनास्थळी अग्निशमन दलासह सरकारवाडा पोलीस आवारात दाखल झाले. पोलिसांनी बघ्यांच्या गर्दीचा अडथळा दूर केला. तातडीनं झाडाच्या फांद्या कापल्या गेल्या. ॲडव्होकेट डांगे आणि त्यांचे सहकारी मित्र ॲडव्होकेट प्रभाकर वायचळे यांना मोबाईलद्वारे संपर्क करून म्हसरूळ भागात जायचे आहे असं सांगितलं. मात्र ते म्हणाले, थोडे थांबा, काम सुरू आहे, दहा मिनिटात येतो. डांगे यांनी सहा वाजून तीस मिनिटाला कॉल केला होता आणि झाड सहा वाजून चाळीस मिनिटाला कोसळलं. दहा मिनिटं उशिरानं डांगे वायचळे हे तेथे आल्यानं पुढील अनर्थ टळला. संजय परमार, nashik news, Nashik.